नमस्कार मित्रांनो, मी फर्स्ट टाइम डेली ब्लॉग तर ट्राय करते आणि कॅमेरासमोर बोलण्याचा ट्राय करते. मी दिवसभर जे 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 काही करते ते मी सगळं शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि दहा दिवसाचं मी चॅलेंज घेतले. दहा दिवस माझे डेली ब्लॉग्स येणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मी आज काय काय करते आणि फर्स्ट टाइम मी पब्लिकमध्ये वगैरे बोलण्याचा ट्राय करणार आहे. एनर्जीसाठी मी घेते ब्लॅक कॉफी. मला प्यायची होती कॉफी, तर त्याच्यासाठी मी बनवून दिली आहे कॉफी. कशी झालती वागा यमी. बघू शकता, हे मम्माकडे जाण्यासाठी शिवांशनी जे नाही ते सामान गोळा केलं होतं आणि पिशव्यांनी भरलं होतं, खाली टाकले. बॉक्स पॅक केलेले होते ते पण त्यांनी सगळे पिशवीत भरले होते. त्याच्या परत त्याला भांडून भांडून काढून इथे ठेवायला लावले. ते मुलं जिमला जायचे पण आणखीन चव्हाण साहेबाचा कुठेच आता पत्ता नाहीये. मी आवरून बसले तर बघू शकता मी नवीन साडी घेतलेली ऑनलाईन, कशी वाटते नक्की सांगा. ही म्हणजे ही साडी आहे, हे ब्लाऊज आहे. थोडं ब्लाऊजचा प्रॉब्लेम आहे, तर म्हणजे स्लीव्सला थोडं फिट होतंय, तर ते नीट करून आणायचं. मी तुम्हाला विअर केल्यावर नक्की दाखवेल. साहेबाला कॉल केला होता, ते आणखी निघलेच नाहीत, क्रिकेट खेळायला गेलेले, ते पाच मिनिटात निघतात, त्याच्यानंतर आम्ही निघायला लागलो. नंतर मी आवरायला लागले घर, कारण सकाळपासून घर आवरलेलं नाहीये. शिवांश चाललाय जार खाली ठेवायला, कारण पाणी संपलेलं आहे. तर खाली जार ठेवून ये बरं का, पायऱ्याहून पडशील दमाने जा. हे पूर्ण घर आवरून घेते. आता तुम्ही म्हणता ना एवढा राडा, तर आम्हाला एवढी एकच रूम आहे, त्याच्यामध्येच आमचं सगळं असते, त्याच्यामुळे एवढा राडा पण एवढा एवढा राडा नसतो इथे. ॲक्च्युली ना काल कपडे धुतले होते आणि त्याच्या घड्या घालायच्या राहिल्या, त्याच्यामुळे ते सोफ्यावरती कपडे खाली चव्हाण साहेबाचा अंथरूण आहे आणि वरी शिवांशने बॅगमध्ये भरलेलं परत सगळं खाली उलटले. त्याच्यामुळे एक मी पाच मिनिटामध्ये चव्हाण साहेब येईपर्यंत हे सगळं आवरते, शिवतोपर्यंत जार ठेवून वरी येतोय. ठेवलं इकडे जार. आता चाललोय आम्ही जिमला. चव्हाण साहेब खाली आले ते कसे फोन करते बघा. इकडे शिवांश सगळं त्याचं घेऊन निघालाय. इकडे चव्हाण साहेब वेट करताय, चल लवकर. मी चाललेली, उघडत नाही. आता नऊ नऊ वाजून सोळा सतरा मिनिटं झालेले. आता चाललोय आम्ही जिमला. मी तो एकटीच वर्कआउट करणार आहे, चव्हाण साहेब नाहीत करणार. आलेलो आहेत आम्ही जिम मध्ये. सगळ्या देहा दुपार झालेली आहे, याची कुरकुर झाली सुरू. आमची जिम शिफ्ट झालेली, त्याच्यामुळे जिमचं काम सुरू आहे थोडंफार. हे बघा ह्याचं मिनी कम्प्युटर. माहिती आमच्या काय घरचं जार संपले म्हणून आता मी इथंच पाणी घ्यायला लागले आणि परत जाताना एक एवढं भरून चोरून नेणार आहे इथं. तर आज इकडे घेते मी शोल्डर, कारण ना बऱ्याच दिवसापासून वर्कआउट सोडलेलं आहे. आता परत मी रुटीन बसवलाय वर्कआउटचा. तीन चार दिवसापासून परत वर्कआउट करायला लागले. एके दिवशी बॅक घेतलं, चेस्ट घेतलं, त्याच्यानंतर लेग्स घेतले आणि आज शोल्डर घेते. आता परत म्हणजे आता चांगला रुटीन बसायला थोडा वेळ लागेल, पण मस्त वर्कआउट सुरू आहे. आज शोल्डरचा वर्कआउट घेत होते, तर विसरले अक्षरशः मी काही काही वर्कआउट विसरले, तर तसेच आठवून आठवून करते, कारण एक दीड महिना ब्रेक झाला आणि एवढं खाल्ले पिल्ले, वेटमध्ये एवढं चेंज नाही झाला, वेट तेवढंच आहे, पण इंच लॉस म्हणजे काय, इंच लॉस नाही, इंचने वाढले मी, माझा फॅट वाढलेला इंचने, म्हणजे वाटते पोट वगैरे वाढल्यासारखं, मांड्यातला फॅट परत हातातला फॅट वाढलाय. तर इकडं आता मला परत एवढ्या दिवसाची मेहनत मी खाऊन पिऊन एक दीड महिना पाण्यात घातलेली आहे. तसं नाही आहे, कारण माझं त्र्याहत्तर होतं वजन, आता त्रेसष्टवर आलेली आहे. तर आताही मी छान वर्कआउट करून परत आणखीन कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा आयडियल वेट फिफ्टी सिक्स आहे, तर तिथपर्यंत येण्याचा प्रयत्न करणार आहे. तिकडं माझं ऑलमोस्ट वर्कआउट संपत आलेलं होतं. शिवचं आणि त्याच्या पप्पाचे भांडणं सुरू होते. इकडं मी माझं जार संपलेले तुम्हाला माहिती खाली ठेवले, ते इथून मी आणले ह्याच्यामधून पाणी काय म्हणतात त्याला, जिममधून पाणी आणले. तर आता ते ओतते वापस ह्याच्यामध्ये. हे आपल्याला काही जास्त नाही यूज करायचं, हे फक्त आपल्याला प्रोटीनसाठी आणलं आहे मी. बाकी आणखीन काही केलं खायला तर दोनशे एम एल पाणी घेतलं. मी ना लय भारी स्मूदी बनवायची माहिती आहे का, पण आता लाईट नाही आहे आणि माझे जे ओट्स आहेत का ते पण संपले ते. सो आता प्लेन प्रोटीन घेते. इकडे माझा प्रोटीनचा डब्बा, फ्लेवर खूप मस्त आहे या प्रोटीनचा. वन स्कूप प्रोटीन आज मारलेत मी shoulder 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 shoulder. एका दिवशी पाणी नाही होत मी प्रोटीनच्या डब्यामध्ये.
एकवीसशे रुपये वाटलं ना ते.
लेकाचे भांडणं संपता संपना ते, तो चिडलेला, त्याला जिममध्ये मारले. कुठं सुरू पॅकिंग चव्हाण साहेबाची. मी काल पण व्हिडिओ काढायला नव्हतो गेलो, आता आज जायचं आम्हाला व्हिडिओ काढायला शेतामध्ये. रानात जायचंय त्या पहिले माझे कालचे कपडे म्हणजे धुवून आणले होते ते तसेच होते, रात्री आणले तर घड्या घालून ठेवायचे. तर इकडे बघू शकता मी कपड्याच्या घड्या घालून ठेवायला लागले सगळे. शकता इकडं पार्सल पॅकिंग झालेले तर नेऊन द्यायला लागले चव्हाण साहेब. आणि ज्यांची फक्त दुसऱ्यांदा ऑर्डर करतायत का, फक्त क्रीम त्यांचं गोळ्या आहेत, क्रीम संपली त्यांच्यासाठी वन क्रीमचे पार्सल आहे. हे दोन क्रीम एक गोळी, तर हे पण सेकंड वेळेस, तर हे पण सेकंड वेळेस, आणि हे पण सेकंड वेळेस आहे. आणि इकडं आहे वन क्रीम, हे पण सेकंड वेळेसचं पार्सल आहे. आणि याच्यामध्ये एक क्रीम एक गोळी आहे या सगळ्यांमध्ये. तर असं आपण डायरेक्ट नेऊन देतो कुरिअरवाल्याकडे, ते कुरिअरवाले ॲड्रेस चिपकवतात त्याच्यावरती. आम्ही जसं ॲड्रेस सेंड करतो तर आम्ही व्हॉट्सअपला ऑनलाईन, आणि आपले हे पार्सल सगळे जातात. आता आम्ही चाललो रानात, तर रानात इकडे दुधाची कॅटली घ्यायला लागले, भरून आणण्यासाठी डबे घ्यायला लागले, बाटल्या दुधासाठी, आणखी अंड्यासाठी बरणी पण घ्यायची. तिला टोपण नाही, ती फेकून दे. शकता किती सुंदर असा रोड आहे शेतात यायचा. हे बघा इकडं आहे मम्माचं घर, म्हणजे माझ्या आईचं घर. पुढे वस्ती आहे आणि इकडं आमचं एवढं एकच घर आहे. मी घरी इकडं बघा ही आणली डुकरासाठी जाळी, कारण ही ज्वारी का ही घराच्या मागं तशीच खूप लांबपर्यंत आहे, त्याला खायला लागले डुकरं, त्याच्यामुळे आणलेली ही जाळी.
कधी जाळी?
हीच आहे का मम्मा जाळी?
कुठे माझा वाघ आहे? कोणची? हा हीच आहे वाटतं, ह्याचाच फोटो होता.
अखंड चालली, तुकडे तुकडे नाही आणले.
लावता येते अखंड.
हम्म.
काय आणलं वाघा ते? रानडुक्कर होय.
डुकू
कुठं आहे कुठं आहे डुक्कर?
डुकू
डुकू आणि डुकू पकडायचा ह्याच्यात धरून आणि वागा त्या काट्या लागा त्या त्याला पहार लागन, त्याला बसू लागाय लागन. तुझ्याशी कुणी मला काम करू लागत नाही. ते लाकडं आणायचे ते त्या बाबाने सकाळपासून झालं डोकं खाल्लंय.
काय डोकं खाल्लंय?
सहा फुटाचं आणायचं आणि पाच फुटाचं आणायचं आणि मला गाडीवर बसत नाही. सहा फुटाच्या आडवी बसले असते की ग तुमच्या मोठ्या गाडीमध्ये.
नाहीत ग बस, चार फुटाची गाडी आणि सहा फुटाचे कसे?
चार फुटाची ते का काचाच्या बाहेर निघते.
हितकी असते जणू सहा फूट डोक्या हितकं
हम्म
आडवं बसले असते ना.
का त्याच्या बाहेर आले असते.
नाही होत आडवं. चार फुटाची गाडी ती.
गाडी चार फुटाची आणि सहा फुटाचे कसे बसते ना?
त्यांना रिक्षावाल्याला लावून देते म्हणते तर ते मामा असते रोडवर, पण मी त्याला फोनवर बोलले ना आता उम्याच्या फोनवरून त्याला फोन लावला होता.
पण ही
तसं नाही तर ते म्हणते आहे की मी जातो कुणाची तरी गाडी घेतो, मग लखनचीच गाडी घेऊन जातो. म्हणलं निहा पुन्हा म्हणतात मग माझ्या बापाला एकल्यालाच येत नाही तर. आणि लगेच थोड्या वेळ झालं की घालून दे बरं माहिती, लगेच फोन कट करते. सकाळपासून दोन घंटे झालं.
मग रिक्षावाल्याला तिथं लावते, बराबर देत असते तसं. आज मम्माने केल्या तीन तीन भाज्या. तिकडे ही केली आंबट, ह्याची कशाची ग मम्मा ती आंबाड्याची केली, नंतर ही भेंडीची केली आणि कांद्याची पात केली.
आंबाड्याची आपल्याच रानात
इकडे बघा, दाखवा की
तिन्ही बी भाज्या आपल्या रानातल्या.
सगळ्या रानातले आहेत, गावरान गावरान एकदम, बिना केमिकलच्या बिना खताच्या. चल शिव बस. आता सुरू आहे स्वयंपाक.
त्या पलीकडच्या डब्यावर ठेवू डबा बाबा.
हे करतोय हाताखाली.
हो आणि ठेव. हा तिथं हो लय मला काम करू लागत. आणि त्याच्यात घुगऱ्या टाकल्यात मी मुगाच्या शिजायला, त्या म्हणजे भिजायला. माझा बाबा ते घुगऱ्या उंदीच्याला करणार आहे. आवडत ना ग तुला? नुनू बायाची गाठ नाही गे माझ्या बाबाची.
कामावर नाही गेलो, डायरेक्ट घरी आलोत. आणि एक विषय असा झाला की दुधाची बॉटलच घरी विसरली आणि बांधकामावर नाही गेलो. तिकडे येण्याचं कारण असं की पोस्टाचे पार्सल आहेत चार पाच, तर ते पोस्टाने द्यायचेत, म्हणजे त्यांच्या तिथे ना कुरिअरने जात नाही, तर ते दिलेले लक्षातच नव्हतं. तर ते आता माझ्या लक्षात आलं आत्ता येताना. पोस्ट ऑफिस दोनपर्यंत काहीतरी घेतात ते पार्सल. सो मग आम्ही पटकन आलोत का तर मी पार्सल लिहिते. चव्हाण साहेबाला काहीतरी काम होतं, ते काम करण्यासाठी गेले ते ते काम करून येत आहेत आणि पार्सल द्यायला जाणार आहेत पोस्टामध्ये. आणि मग आम्ही जाणार आहेत इव्हिनिंगला बांधकामावरती, तेव्हा मी तुम्हाला दाखवते. रानातून आले, एक प्रमोशनचा व्हिडिओ बनवला, मी तुम्हाला दाखवते. आणि आत्ताच वाजले दोन एकोणवीस. आणखी मला एवढ्या सगळ्या ऑर्डर आलेल्या आहेत, मला त्या ऑर्डर घ्यायच्यात आहे. चव्हाण साहेब जाणार आहेत बाहेर, इकडे बघू शकता एकशे सत्तावन्न मेसेज आहे इथं. ते सगळ्या ऑर्डर घ्यायच्या, सगळ्यांना प्रत्येकाला रिप्लाय द्यायचा. इथून पुढं मला त्यात जवळपास तीन ते चार तास जातात एवढ्या जणांना रिप्लाय द्यायला. परत त्यांचा एकच क्वेश्चन असतो, दोन तीन क्वेश्चन असतात, त्यांना प्रत्येकाला रिप्लाय करायचा असतो. म्हणजे बघा ते किती जणांना किती बोलावं लागते. आणि त्याच्यानंतर शिवांश येणार येणार आहे, त्याला बाहेर घेऊन गेलेत कॉफी पाजायला, तो येणार आहे. परत त्याला झोपी लावायचं, त्याला आंघोळ घालायची आणि म्हणजे त्यानंतर मला माझे कपडे धुवायचेत, भांडे घासायचेत, म्हणजे काम म्हणजे संपतच नाही. तर आता मी प्रमोशनचा व्हिडिओ काढला होता, तो तुम्हाला मी दाखवते.
तो जस्ट डन झालेला आहे. खूप सारे प्रमोशनचे प्रोडक्ट आलेत पण मला काढणंच होत नाही. फायनली हा एक काढलेला आहे.
हळदी कुंकाला बाया घरी येतात आणि शिवांशने भिंतीवर काय काय चित्र बनवले होते तुम्हीच बघा. काहीही काढून त्यांनी एवढी भिंत खराब.
तर हा झाला आहे. आणखीन यांचे पण प्रोडक्ट आहेत बरेच, ते पण त्याचं काढायचं. आणखीन दुसऱ्या कंपनीचे पण प्रोडक्ट आहेत, त्यांचं पण काढायचं आहे. पण सध्या मी पेंडिंग ठेवलं आहे, कारण म्हणजे वेळच नाही भेटला मला चार पाच दिवसापासून काढायला. आज एक होता वेळ तर मग आज काढले. आता चव्हाण साहेब बाहेर गेले ते त्याला शिवांश आल्यावर मी तुम्हाला दाखवते त्याला. बघायचं आहे मोबाईल बघायचा आहे आणि मग मोबाईल बघून नंतर जेवण करून झोपी जाशील का? पक्का पक्का प्रॉमिस कर, नक्की ना?
पक्का.
तर मी बऱ्याच ऑर्डर घेतल्या, जवळपास अर्धा एक तास बसले होते. आणि आता शिवला जेवायला देणार आहे आणि जेवण केल्यानंतर शिवला झोपल्यानंतर मीही वाटलंच तर थोडं खाणार आहे आणि मीही झोपणार आहे थोडं आणि उठून परत ऑर्डर घेणार आहे. आता सध्या मोबाईल हा बंद करून ठेवला आहे कारण कंटिन्यू बोलणं शक्य नाही आणि बोलून ऑर्डर पण नाही घेत मी. व्हॉट्सअपवरती आधी सांगितलेलं व्हॉट्सअपवर मेसेज करायला, ती सगळे व्हॉट्सअपवर मेसेज करतात. मग मला जसा वेळ भेटतो ना मी तसं चेक करते, म्हणजे कंटिन्यू थोडी घेऊन बसणार आहे मोबाईल. इकडे शोभा झोपी गेलाय आता.
शिवसाठी कॉफी आणि माझ्यासाठी त्यांनी न सांगता चहा आणला होता. आधीच वजन वाढले आणि परत ते चहा कशाला घेऊन आले होते काय माहित.
तर एवढ्या वेळपासून मी बसले होते ऑर्डर घेत. इकडे बघू शकता आत्ताशी सगळे मेसेजेस क्लिअर झालेले आहेत, तरी आणखीन येतात येतातच आहे. तर खूप वेळ झाला ऑर्डर घेते. आता आवरणारे भांडे राहिले ते, आता भांडे नाही घासणार, मला आवडत नाही रात्रीचे भांडे सकाळपर्यंत ठेवायला. पण जास्त भांडे नाही आहेत, थोडेच आहेत म्हणून ठेवते. माझ्या डोळ्याला मोबाईलमध्ये त्रास व्हायला, चष्मा घातला तरी. आणि आता नाही घासणार भांडे, आता सकाळी घासणार आहे. सकाळी लवकर उठून परत जिमला पण जायचं आहे. इकडे शिव पण आहे. <laughs> तर सगळ्यांना बाय कर, बाय, गुड नाईट मग, बाय, गुड नाईट.
बा
आता उद्या भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. त्याच्यामुळं व्हिडिओ उद्या आता येण्यासाठी ना नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा जसा शिव म्हणतोय तसा. आणि ना आपण डेली दहा दिवस व्लॉगचं चॅलेंज घेतलेलं आहे. आणि आज ना दुपारून चव्हाण साहेब नव्हते म्हणून घरीच गेले. आता उद्या आपण कुठ आता उद्या नक्की बांधकामावर जाणार आहेत आपण. किती बांधकाम झालंय बघायला, मी महिना झालं गेले नाही, एवढ्या जवळ तरी वेळच मिळत नाही. बाय, लाईक करा, हां हां लाईक करा, बाय
बा चा बाय.
बाय.
Bye.